अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे रविवार, स्वामींचा वार, आपल्या गुरूंचा वार. तर बघा, आपल्या गुरूंची साथ आपल्याला मिळावी, मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी. एखादी इच्छा असते आपली की ती किती आपण त्याच्यासाठी कष्ट केले, किती मेहनत घेतली तर ती पूर्ण होत नाही. असे काही कामं असतील ते पूर्ण होत नाही. आपण ते कामं करायला घेतले की त्याच्यात काही ना काही अडचणी येतात आणि मग ते बंद पडतात किंवा ते कामं पुढे सरकत नाही, होतच नाही आहे. आणि खूप तुम्ही प्रयत्न करतायत आणि प्रयत्न करून पण तुम्ही म्हणजे त्याच्यात यश येत नाही आहे. तर अशा गोष्टी होत असतील तर एक सेवा आहे आणि ती सेवा जर तुम्ही केली सलग तर तुमचे नक्कीच ते कामं पूर्ण होतात. अर्थात त्या काम करते वेळेस किंवा ती सेवा करते वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये पूर्ण श्रद्धा आणि आपली मेहनत ही 100% ठेवायची आहे. म्हणजे तुमची मेहनत ही तुम्हाला करायचीच आहे, पण त्याचबरोबर आपण जी सेवा करतोय किंवा आपण जे आपले जे गुरु आहेत, आपल्या गुरुवर आपली पूर्ण 100% श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे. आणि म्हणजे सेवा करते वेळेस असा संकल्पच करायचा की मी ही सेवा करत आहे आणि ही सेवा करत असताना माझं हे काम होणारच आहे. म्हणजे इतका पूर्ण असा विश्वास पाहिजे. आणि तसा विश्वास जर तुम्ही ठेवला, पॉझिटिव्हिटी ठेवली मनामध्ये, स्वामींवर विश्वास ठेवला आणि तुम्ही भरभरून कष्ट केले तर नक्कीच त्या कामामध्ये तुम्हाला यश येतं, त्याच्यात काही शंकाच नाही आहे. तर उद्या गुरुवार आहे, उद्यापासून या सेवेला सुरुवात करायची, कारण सुरुवात करते वेळेस तुम्हाला गुरुवारीच सुरुवात करायची आहे. तर ही सेवा करते वेळेस आपली मनातली कोणतीही इच्छा असो ती लवकर पूर्ण होत असते. तर काय ही सेवा, तर बघा, आपण गुरुचरित्र बऱ्याचदा वाचलेलं आहे आणि गुरुचरित्र वाचते वेळेस आपले बरेचसे अनुभव आलेले आहेत. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो ग्रंथ हा. तर तो ग्रंथ वाचते वेळेस बरेच जणांचे न होणारे कामंसुद्धा झालेले आहेत, बरेचसे इच्छा पूर्ण झालेले आहेत. गुरुचरित्रामधलाच हा अध्याय आहे. तो अध्याय म्हणजे 14वा अध्याय, म्हणजे मनातील इच्छा पूर्ण हो, मनोकामना पूर्ण करणारा हा ग्रंथ आहे. ही सुरुवात ही गुरुवारीच करायची. म्हणजे ज्यांना वाचता येतं, 12-13 वर्षाच्या वर्षी मुलंसुद्धा हे ग्रंथ हा अध्याय वाचू शकतात. महिला पुरुष कोणीही हा अध्याय वाचू शकतात. म्हणजे ज्यांचे कामं होत नाहीत ते हा अध्याय वाचू शकतात. तर हा अध्याय वाचते वेळेस सुरुवात याची गुरुवारपासून करायची आणि संकल्प करून ही सेवा करायची. संकल्प करून सेवा केली की लवकर ती सेवा आपली रुजू होते, त्या सेवेचं आपल्याला लवकर फळ मिळत असतं. तर संकल्प करून सेवा करा, त्याच्यानंतर सुरुवात गुरुवारी करा. जवळपास केंद्र असेल तर स्वामींना तिथे जाऊन श्रीफळ ठेवा आणि सेवा करते वेळेस त्याची वेळ निश्चित करायची. तुम्हाला होत आता तुम्ही ड्युटीला असताल तर तुमची वेळ तिची सेवेची निश्चित करायची. तुम्ही सकाळी करणार, दुपारी करणार, संध्याकाळी करणार, कधी करणार आहात.
किंवा तुमचं कामाचं काही असं तुम्हाला बंधन नसेल तरी, म्हणजे कामाचं बंधन नसेल, तुम्हाला अचानक कुठेतरी जावं लागेल किंवा काहीतरी जावं लागतं अचानक कुठेतरी तुम्हाला असं काही तुमचं काम असेल तर तो मग बंधन वेळेस म्हणजे सेवेचं वेळ पाळण्याची पण गरज नाही. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करा. फक्त सेवा कशी करता याला महत्त्व नाही, किती मनोभावे करता याला जास्त महत्त्व असतं. आणि स्वामी तेच बघत असतात की तुम्ही किती श्रद्धेने सेवा करता. सेवेमध्ये आपण कशी सेवा केली तरी स्वामींना ती स्वीकार असते, स्वामींना ती मान्य असते. फक्त सेवा करते वेळेस तुमचं मन साफ पाहिजे, इतकं स्वामी बघत असतात. मग तुमचं मन साफ असेल तर त्या सेवेचं लगेच तुम्हाला स्वामी फळ देतात. तर ही सेवा गुरुवारी सुरू करायची. त्याच्यानंतर संकल्प करून सेवा करायची. सेवा करते वेळेस फोटो पूजा काही मांडायची गरज नाही, कारण देवघरामध्ये स्वामींचा मूर्ती फोटो तुमच्या आहे. फक्त सकाळी लवकर उठायचं, देवपूजा वगैरे करून तुम्ही सेवेला सुरुवात करायची. सुरुवात गुरुवारी करायची आणि संकल्प असा करायचा की ही सेवा तुम्हाला 6 महिने सलग करायची आहे. मग 6 महिन्याचा संकल्प करायचा आहे. 6 महिने ही सेवा सलग केली न खंड पडता. आता महिला असतील, मासिक धर्म वगैरे आला तर तुम्ही तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढं कंटिन्यू करायचे. 6 महिने फक्त ही सेवा करायची. 6 महिन्याच्या आत तुमचे न होणारे कामंसुद्धा पूर्ण होतील, न होणारी इच्छासुद्धा पूर्ण होतील. सर्व मनोकामना पूर्ण करणारा हा अध्याय आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुमचे कामं पटकन असं वाटत असेल की काम आपलं हे व्हायलाच पाहिजे आणि तुम्ही त्याच्यावर मेहनत करून खूप दमलात, म्हणजे तुम्हाला असं वाटतं आता नको हे काम करायला, याचे काही पूर्णच होत नाही आहे, तर असं काही असेल तर हा अध्याय वाचायला सुरुवात करा. म्हणजे तुमचे जे काही काम करते वेळी जे काही वाट्यातलं जे काही अडचणी आहेत त्या दूर होण्यास मदत होईल. तुम्हाला समोरचा मार्ग दिसायला लागेल आणि तुमचे कामं निर्विघ्न पार पडतील, पटकन ते कामं पूर्ण होतील, मनोकामना पटकन पूर्ण होतील. तर हा अध्याय गुरुवारी सुरू करा, संकल्पयुक्त करा, स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा, तुमचे पण कष्ट पूर्ण असू द्या आणि नक्कीच तुमचे कामं पूर्ण होतील. तर अध्याय तुम्हाला पूर्ण ग्रंथ घेऊन बसायची गरज नाही आहे. गुरुचरित्र 14वा अध्याय हा छोटीशी पोथी मिळून जाते, धार्मिक दुकानात केंद्रामार्फत कुठेही मिळून जाते. तर बघा दिसायला असा दिसतो आणि हा असा एक ग्रंथ आणून घ्यायचा छोटासा 14वा अध्यायाचा आणि याचा मनोभावे पूर्ण श्रद्धेने रोज एक अध्याय वाचायचा. एक म्हणजे हाच अध्याय रोज वाचायचा आणि संकल्पयुक्त वाचायचा. एकूण 6 महिने कॅलेंडर तारीख तुम्ही म्हणजे मांडून ठेवायची की ह्या तारखेला आपण सेवा सुरू केलेली आहे, तर त्या तारखे म्हणजे कॅलेंडरवर टिक करून ठेवायचं आणि सेवेला सुरुवात करायची.
खंड अजिबात पडू द्यायचं नाही. खंड म्हणजे तुम्ही गावी वगैरे कुठे गेला तर कुठेही हा अध्याय तुम्ही वाचू शकता. ग्रंथ मात्र सोबत पाहिजे आणि सुतक वगैरे पडलं तर ते पण दिवस स्किप करायचे. तुम्हाला ब्रह्मचर्य असं काहीच पाळायची गरज नाही आहे. म्हणजे तुम्ही संतती प्राप्तीसाठी तुम्ही जर संकल्प केला असेल तर त्याच्यासाठी तुम्ही ब्रह्मचर्य म्हणजे कशा तुम्हाला 6 महिने ही सेवा आहे, त्याच्यामुळे कोणतेही तुम्हाला नेमधर्म पाळायची गरज नाही. फक्त नॉनव्हेज वगैरे खाऊ नका 6 महिने तुमची सेवा होईपर्यंत आपण तेवढं तर पाळू शकतो. तर नक्की ही सेवा करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.